कुरुंदवाडची यात्रा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. शेतकरी, कष्टकरी तसेच भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र आहे. महिला भगिनींसाठी वर्षातून एकदा येणारी ही यात्रा मनोरंजनाची पर्वणी ठरते. यात्रा अधिक आनंददायी आणि सुव्यवस्थित होण्यासाठी प्रशासनातर्फे जय्यत तयारी सुरू असून यात्रा आणखीन व्यापक भरवण्यासाठी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि भाविकांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी टीना गवळी यांनी केलं. येथील महाशिवरात्री यात्रा भव्य आणि व्यापक प्रमाणात आयोजित करण्याच्या अनुषंगानं नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात प्रशासन, लोकप्रतिनिधी, नागरिक, व्यापारी आणि भाविकांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत यात्रा समितीची स्थापना करण्यासह कृषी व जनावरांचं प्रदर्शन, जागा वाटप आणि लिलाव प्रक्रियेसाठी स्वतंत्र समित्या गठीत करण्यात आल्या. यावेळी उपनिरीक्षक सागर पवार, कार्यालय निरीक्षक श्रद्धा वळवडे, अभियंता प्रदीप बोरगे, माजी नगराध्यक्ष अक्षय आलासे, उदय डांगे, राजू आवळे, दयानंद मालवेकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना अभियंता प्रदीप बोरगे म्हणाले, यात्रेच्या दरम्यान भाविकांना चांगल्या प्रकारे मनोरंजनाचा आनंद घेता यावा यासाठी आवश्यक सेवा व सुविधा पुरवण्याचं नियोजन करण्यात येत आहे. वीज वितरणचे विजय गायकवाड म्हणाले, यात्रेत वीज सेवा अधिक प्रभावी आणि नियमित करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने राबवू असं सांगितलं. उपनिरीक्षक पवार म्हणाले, यात्रेदरम्यान भाविकांना त्रास होणार नाही यासाठी पोलिसांची विशेष तैनाती करण्यात येईल. सध्या ऊस हंगाम सुरू असल्यानं कोणताही अपघात अथवा वाहतूक विस्कळीत होऊन यात्रेकरूंना त्रास होऊ नये यासाठी यात्रा परिसरातील वाहतुकीचा आराखडाही तयार करण्यात आल्याचं सांगितलं. यावेळी आवळे, मालवेकर, कुरुंदवाडे, पट्टेकरी, डांगे यांनी यात्रा व्यापक बनवण्याच्या दृष्टीनं नागरिकांचे प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य राहील असं सांगत प्रत्येक स्टॉलधारकाला एकच जागा देण्यात यावी, त्यामुळे अधिक विक्रेत्यांना संधी मिळेल. पाळणा व खाद्यपदार्थांच्या दराबाबत तीस रुपयांची मर्यादा ठरवावी, भाविक नागरिकांना परवडणारे दर राहतील, तसेच यात्रेची वेळ वाढवावी, विशेषतः रात्रीच्या वेळी या उत्सवाचा जास्तीत जास्त आनंद घेता येईल यासह आदी सूचना मांडल्या. यावेळी पालिकेचे अभिजित कांबळे यांनी यात्रेच्या खर्चाचा तपशील मांडला. यावेळी बबलू पवार, रमेश भुजुगडे, रणजित डांगे, लियाकत बागवान, गौतम पाटील, अमृत चोपडे, कुमार माने, एन डी पाटील, दीपक पोमाजे, बापूसाहेब असंगे, कुमार माने, इम्रान झारी, एन डी पाटील, राजू बेले, राजेंद्र फल्ले, आतिश काटकर, अमोल कांबळे, निशिकांत ढाले, रिजवान मतवाल, आश- अर्शद बागवान आदी उपस्थित होते.